नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्यासंदर्भात एक महत्त्वाचा आणि डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की विमा कंपनीच्या माध्यमातून पंच्याहत्तर टक्के पीक विम्यासाठी राज्यातील तीन लाख अडतीस हजार शेतकरी पुन्हा पात्र केलेले ते दावे अगोदर अपात्र केलेले होते, परंतु अखेर ते दावे पात्र करून त्या राज्यातील तीन लाख अडतीस हजार शेतकऱ्यांना पीक विम्याचं वाटप हा वाटप हे केलं जाणार आहे. सोयाबीन आणि कापूस या दोन पिकासाठी पंच्याहत्तर टक्के पीक विमा वाटप केला जाणार आहे. तर मित्रांनो, आता ते तीन लाख अडतीस हजार शेतकरी कोणत्या जिल्ह्यातील आहेत, कोणत्या महसूल मंडळातील आहेत, हे आपण जिल्हानिहाय महसूल मंडळनिहाय यादी बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल. त्यामुळे सबस्क्राईब करणे अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यामुळे साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये पहिला जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील एक लाख पंचवीस हजार शेतकरी बांधवांचे विमा कंपनीच्या माध्यमातून दावे अपात्र केलेले होते, परंतु अखेर कृषी विभागाच्या मागणीनुसार किंवा कृषी बांधव कृषी विभागाच्या पाठपुराव्यामुळे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील Cholamandalam M S general insurance company लिमिटेडच्या माध्यमातून अखेर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील एक लाख पंचवीस हजार पीक विमा दावे विमा कंपनीने मान्य केलेले आहेत, मंजूर केलेले आहेत. त्यामुळे अखेर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील या एक लाख पंचवीस हजार शेतकरी बांधवांना पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वाटप होणार आहे. तर मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील कोणते महसूल मंडळे पात्र आहेत, कोणत्या महसूल मंडळामध्ये हे पीक विमा वाटप होणार आहे, हे सर्वप्रथम आपण बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. ज्यामध्ये प्रामुख्याने आडूळ, बालनगर, नांदर, लोहगाव, ढोरकीन, बिडकीन, पैठण, पाचोडा, विहामांडव, फुलंब्री, आलंड, पीरबावडा, वडोदा बाजार, वैजापूर, खंडाळा, शिऊर, बोरसर, लोणी लो लोणी खुर्द, गराज, लासूरगाव, महालगाव, नागमठाण, गंगापूर, मांजरी, भेंडाळा, शेंदूरवाडा, तुर्काबाद, वाळूज, याचबरोबर हर्सुल, सिद्धनाथ, वेरूळ, याचबरोबर मित्रांनो सुलतानपूर बाजार, सावंगी, सिल्लोड, निल्लोड, याचबरोबर भरांडी भराडी, याचबरोबर गोळेगाव, अजिंठा, आमठाणा, बोरगाव बाजार, कन्नड, चापानेर, देऊळगाव रंगारी, चिकलठाणा, पिशोर, नाचनवेल, चिंचोली लिंबाजी, करंजखेड, याचबरोबर पिंपळवाडी या सर्व छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील एक्कावन्न महसूल मंडळातील एक लाख पंचवीस हजार शेतकऱ्यांना सोयाबीन आणि कापूस या दोन पिकाचा पीक विमा पंच्याहत्तर टक्के पीक विम्यासाठी Cholamandalam M S general insurance company लिमिटेडच्या माध्यमातून या सर्व एक लाख पंचवीस हजार शेतकऱ्यांचे दावे मान्य केलेले आहेत, मंजूर केलेले आहेत. याच्या अगोदर हे दावे अपात्र केलेले होते, परंतु कृषी विभागाच्या पाठपुराव्यामुळे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील एक लाख पंचवीस हजार शेतकरी पात्र केलेले आहेत आणि अजूनही शेतकरी अजून दोन लाख शेतकरी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील पात्र होणार आहेत. परंतु सध्या एक लाख पंचवीस हजार शेतकऱ्यांना जवळपास शंभर कोटी रुपयेपेक्षा जास्तचं वाटप या चोला Cholamandalam M S general insurance company लिमिटेडच्या माध्यमातून वाटप केलं जाणार आहे. एकूण छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील एकावन्न महसूल मंडळातील शेतकऱ्यांना सोयाबीन या पिकासाठी कमीत कमी बारा हजार पाचशे रुपये पीक विमा आणि जास्तीत जास्त बावीस हजार पाचशे रुपये पीक विमा सोयाबीन या पिकाचा पंच्याहत्तर टक्के म्हणून वाटप केला जाणार आहे. याचबरोबर कापूस या पिकाचा कमीत कमी आठ हजार पाचशे रुपये आणि जास्तीत जास्त बत्तीस हजार पाचशे रुपये या पिकाचा पीक विमा वाटप होणार आहे. आणि एकूण छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सोयाबीन आणि कापूस या दोन पिकाचा पंच्याहत्तर टक्के पीक विमा म्हणून हा वाटप केला जाणार आहे. आणि ही छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील ही शेतकऱ्यांना आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे सातारा आणि मित्रांनो सातारा जिल्ह्यातील एकूण दोन लाख सतरा हजार शेतकऱ्यांना एकशे पंधरा कोटी रुपये पीक विमा वाटप होणार आहे. मित्रांनो, सातारा जिल्ह्यातील एकूण पासष्ट महसूल मंडळे पात्र आहेत आणि आता सातारा सातारा जिल्ह्यातील ती पासष्ट महसूल मंडळे कोणती आहेत हे मी तुम्हाला नावासहित जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहे, सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. ज्यामध्ये सातारा खेड, वर्रे, शेंद्रे, नागठाणे, याचबरोबर आंबवडे, याचबरोबर वडूज, तासगाव, अपरिंगे अपशिंगे, याचबरोबर आणेवाडी, कुडाळ, याचबरोबर ढेंबेवाडी, चाफळ, तराठे, मल्हारपेठ, कुढारे, याचबरोबर कराड, अंबज, याचबरोबर इंदोली, सुप सुपाने, मसूर, कवठे, याचबरोबर कोपर्डी हवेली, सौदापूर, सोनोली काळे, अंडाले, याचबरोबर काळे मलकापूर, कोरेगाव, कुमठे, रहिमतपूर, शिरंबे, वडारस्था, याचबरोबर वठार, किरोली, पिंपोळे बुद्रुक, याचबरोबर सातारा रोड, किन्नई, खटाव, औंध, पुसेगाव, बुध, याचबरोबर वडूज बुध, याचबरोबर पुसे सावळी, मायणी, याचबरोबर निमसोड, कात कातरखटा, याचबरोबर दहिवाडी, माळवाडी, गोंदवळे बुद्रुक, कुकडगाव, याचबरोबर होल, गिरवी, आंदली बुद्रुक, वढारजी, बरड, राजाळे, तास तरडगाव, याचबरोबर मारळी या सर्व सातारा जिल्ह्यातील पासष्ट महसूल मंडळातील दोन लाख सतरा हजार शेतकऱ्यांना एकशे पंधरा कोटी रुपयाचा पीक विमा वाटप केला जाणार आहे. मित्रांनो, याच्या अगोदर आपण बघितलं होतं की सातारा जिल्ह्यातील खूप कमी शेतकऱ्यांचा समावेश पीक विमा योजनेमध्ये होत होता, परंतु यावर्षी एका रुपयामध्ये पीक विमा योजना असल्यामुळे सातारा जिल्ह्यातील मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांनी पीक विमा भरला. परंतु अखेर सातारा जिल्ह्यातील दोन लाख सतरा हजार शेतकऱ्यांना पीक विमा अखेर विमा कंपनीच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेला आहे आणि एकूण एकशे पंधरा कोटी रुपयाचा पीक विमा मंजूर करून याच्या वाटपाला सुद्धा सुरुवात होणार आहे. आणि मित्रांनो, एकंदरीत जर संपूर्ण परिस्थिती जर बघितली तर सातारा आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील या दोन जिल्ह्यातील एक तीन लाख अडतीस हजार शेतकरी विमा कंपनीच्या माध्यमातून पंच्याहत्तर टक्के पीक विम्यासाठी पात्र करण्यात आलेले आहेत. याचबरोबर याच्या व्यतिरिक्त मित्रांनो जर बघितलं तर मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर असेल, याचबरोबर नांदेड असेल, याचबरोबर परभणी असेल, याचबरोबर लातूर असेल, याचबरोबर धाराशिव असेल किंवा मराठवाड्यातील सर्व जे काही जिल्हे आहेत त्या सर्व मराठवाड्यातील जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे दावे विमा कंपनीच्या माध्यमातून फेटाळण्यात आलेले होते, अपात्र करण्यात आलेले होते. परंतु अखेर मराठवाड्यातील ज्या ज्या शेतकऱ्यांचे दावे फेटाळण्यात आलेले होते, ज्या शेतकऱ्यांचे दावे विमा कंपनीच्या माध्यमातून अपात्र करण्यात आलेले होते, ते अखेर विमा कंपनीच्या माध्यमातून दावे पात्र करण्यात आलेले आहेत. हिंगोलीसह छत्रपती संभाजीनगर जिल्हा असेल, परभणी असेल, नांदेड असेल, धाराशिव असेल, या सर्व जिल्ह्यातील पीक विम्याचे दावे पात्र करण्यात आलेले आहेत. आणि आता ज्या शेतकऱ्यांचे दावे अपात्र केले होते त्या शेतकऱ्यांचे दावे पात्र करून आता विमा कंपनीच्या माध्यमातून अखेर वाटपसुद्धा केले जाणार आहे. आणि या सर्व मराठवाड्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. आणि अखेर मराठवाड्यातील शेतकऱ्यांचे जे दावे पात्र अपात्र केले होते त्या सर्व अपात्र केलेल्या सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार आहे. आणि या मराठवाड्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. जर आपण जर बघितलं तर हिंगोली जिल्ह्यातील एकूण पाच लाख पन्नास हजार शेतकरी पीक विमा भरलेला होता, त्यापैकी फक्त दीड लाख शेतकऱ्यांना पीक विमा देण्यात आलेला होता आणि अखेर साडेतीन लाख शेतकरी अपात्र केलेले होते, त्यापैकी जवळपास भरपूर एका लाखापेक्षा जास्त शेतकरी पात्र केले होते आणि आकू अजून त्याच्यावरती प्रक्रिया चालू आहे, तपासणी चालू आहे. त्यामुळे अखेर सर्व शेतकऱ्यांना पीक विमा भेटण्याची शक्यता आहे. हिंगोलीसह हिंगोली शे हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सोयाबीन या पिकाचा पीक विमा मोठ्या प्रमाणामध्ये भेटणार आहे. भरपूर शेतकरी पात्र करण्यात येत आहेत. ज्या शेतकऱ्यांचे दावे अपात्र केले होते ते अखेर पात्रसुद्धा केलेले आहेत. धाराशिव जिल्ह्यातील सुद्धा तीच परिस्थिती आहे. त्याचबरोबर नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा अपात्र केलेले दावे पात्र केलेले आहेत. याचबरोबर परभणी जिल्ह्यातील दावेसुद्धा पात्र अपात्र केलेले पात्र केलेले आहेत. पर परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा सोयाबीन या पिकाचा पीक विमा मोठ्या प्रमाणामध्ये भेटणार आहे. याचबरोबर लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा भरपूर शेतकऱ्यांचे दावे अपात्र केलेले होते ते सुद्धा पात्र केलेले आहेत. याच्या व्यतिरिक्त जे काही मराठवाड्यातील शेतकरी आहेत, मराठवाड्यातील शेतकऱ्यांचे दावे अपात्र केलेले दावे ते पात्र अखेर पात्र केलेले आहेत आणि त्या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना कमीत कमी आठ हजार पाचशे रुपये आणि जास्तीत जास्त बत्तीस हजार पाचशे रुपयाच्या पीक विम्याचं वाटप हा पीक विमा म्हणून हा यावर्षीचा पीक विमा दोन हजार तेवीसचा पीक विमा म्हणून विमा कंपनीच्या माध्यमातून वाटप केलं जाणार आहे आणि मराठवाड्यातील शेतकरी बांधवांसाठी ही अखेर आनंदाची बातमी ठरलेली आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्याच्या संदर्भात आपण ब अपडेट घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. याचबरोबर अपात्र दावे पात्र केलेल्या संदर्भात सुद्धा आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. जिल्हानिहाय अपडेट मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे संपूर्ण अपडेट कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा. प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत ही महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो. तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.